आता अदानींच्या गुंतवणुकीबद्दल यांनी सांगितलं. खरं म्हणजे <clears throat> मला कधी कधी आश्चर्य वाटतं की गुंतवणूकदारांना लोक अट्रॅक्ट करतायत. बरं जाऊ द्या महाराष्ट्राचं, राहुल गांधी तर विरोधात आहेत ना अदानींच्या, रोज बोलतात ना अदानींवर, त्यांच्या शासित राज्यांमधली काय स्थिती आहे? लावता का रे बाबा फोटो? लावा फोटो. हे कोण आहेत? हे अशोक गहलोत आहेत. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री असताना अदानींना बोलवून सहासष्ट हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. दुसरा लावा, दुसरा दुसऱ्याचा फोटो आला नाही पण मी सांगून देतो. छत्तीसगड भूपेश बघेल, हे भूपेश बघेल नाही ते पुढचे आहेत, थांबा इथे. भूपेश बघेल पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. हे कर्नाटकचे काँग्रेसचे सिद्धरामय्याजी, हे राजेश अदानींसोबत या ठिकाणी बसले आहेत. डी के शिवकुमार साहेब त्यांचे उपमुख्यमंत्री तेही बसले आहेत. पंचवीस हजार कोटी रुपयाची अदानींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. चला पुढे झारखंडला जाऊ. आता झारखंडचे झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन पंचवीस हजार कोटी रुपयाची अदानींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. आता आपल्या दिदींकडे जाऊ. नाही, त्याच्या आधी आपले हे आले, आता कुठले आले आपले? हा रे रेवंत रेड्डी हे आपले तेलंगणाचे, त्यांची किती गुंतवणूक आहे जरा बघू दे. तेलंगणाची तेलंगणाची देखील पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी तेलंगणाची. आपल्या दिदी किती शिव्या रोज देतात मोदीजींना, रोज मोदीजींना शिव्या देणाऱ्या दिदी, रोज भाजपवर बोलणाऱ्या दिदी यांनी पण अदानींना बोलवलं. काय सुंदर फोटो आहे बघा, एकमेकाला नमस्कार करून राहिले, जसं तुम्ही बोलवून नमस्कार केला तसाच आहे हा. यांनी देखील या ठिकाणी आठ हजार कोटीची गुंतवणूक घेतली. केरळ, अरे ज्या ठिकाणी कम्युनिस्ट काँग्रेस, ज्या ठिकाणी भगव्याला शिरू पण देत नाहीत, हे केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन, डाव्यांचं सरकार, तेरा हजार कोटीची गुंतवणूक अदानीला बोलावून घेतली. ओडिसा, हे माजी मुख्यमंत्री, हे पण भाजपचे नाहीत, एनडीएचे नाहीत, एकोणतीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आंध्र प्रदेशचे जुने मुख्यमंत्री हेही एनडीएत नाही, यांना आपण पराभूत केलं, जगनमोहन रेड्डीजी, पस्तीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आणि तमिळनाडू, अरे कुठे गेला तमिळ, हा तमिळनाडू, तमिळनाडूमध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री स्टॅलिन, स्टॅलिन साहेबांनी पंधरा हजार पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आणि आता पंजाबला जाऊया. पंजाबमध्ये देखील या ठिकाणी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी चार हजार पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी घेतली. आता मला सांगा, हे सगळे वेडे आहेत?
अरे बाबा, आपण कुठल्या जमान्यात आहोत? हा जमाना असा आहे, तुम्ही जर उद्योजकाला नाकारलं, तुम्ही जर गुंतवणूक नाकारली तर गुंतवणूकदार दुसरीकडे जायला तयार आहे. आणि मग गुंतवणूकदार जर आला नाही तर या ठिकाणी आमच्या मुलांच्या हाताला काम कसं मिळेल? तुमचं बरं आहे, केवळ भाषण करायचे आणि मराठी माणसाला काय द्यायचं? नोकऱ्या तर सोडाच, शिव वडापावची गाडी त्या ठिकाणी द्यायची. वडापावच्या व्यतिरिक्त मराठी माणसाकरता तुम्ही स्वप्न पाहिलं नाही, पण आमचं स्वप्न आहे या मराठी माणसाला उद्योजकही बनवू, त्याला नोकऱ्याही देऊ. एकही मराठी माणूस या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेरोजगार राहणार नाही. याकरता अडाणी यो किंवा कोणी यो, जो महाराष्ट्रात गुंतवणूक करेल त्याचं आम्ही स्वागत करू. आमचं ठरलंय, कोणालाही गैरफायदा देणार नाही, पण आलेल्या प्रत्येकाचं स्वागत हे या ठिकाणी झालंच पाहिजे. आणि एवढंच नाही, एक सुंदर प्रेझेंटेशन देखील झालं आणि या प्रेझेंटेशन मध्ये त्यांनी सांगितलं कशी अडाणींची दोन हजार चौदा नंतर नेटवर्थ वाढली मोदींमुळे. आता मी काही अडाणींचा वकील नाही आहे, ते त्याचं उत्तर देतील, पण महत्वाचं हे आहे, अरे वेड्यांनो, दोन हजार चौदा साली हा महाराष्ट्र, हा देश भारत जगातली अकरावी अर्थव्यवस्था होता, आता तो जगातली तिसरी अर्थव्यवस्था झाला. जगामध्ये एवढी मोठी अर्थव्यवस्था विस्तारित झाल्यानंतर हजारो उद्योजक या ठिकाणी तयार झाले आणि जे उद्योजक या ठिकाणी होते त्या सगळ्यांनी प्रचंड मोठा विस्तार केला. त्या प्रत्येकाची नेटवर्थ वाढली, प्रत्येकाचा रेव्हेन्यू वाढला, प्रत्येकाचं ऑपरेशन वाढलं. मी तर या ठिकाणी पंचवीस कंपन्यांचंच फक्त बॅलन्स शीट आणला आहे आणि त्यातल्या काही प्रमुखांचं वाचून दाखवतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल नरेटिव्ह काय आहे. अरे मोदीजींनी तर हजारो कंपन्या ज्या कधी लिस्टेड नव्हत्या आज त्या लिस्टेडही आहेत आणि प्रॉफिट मेकिंग देखील आहे. तुम्ही बघा, ही चांगली नावं आहेत सगळी, जी लोक आपल्या राज्यामध्ये आपल्या मुलांना त्यांच्या हाताला काम देत आहेत अशा प्रकारची लोक आहेत. टाटा ग्रुप, टाटा ग्रुपचा रेव्हेन्यू किती वाढला माहिती आहे? चौदा पासनं चोवीस पर्यंत, चौदा पासनं सव्वीस पर्यंत सहाशे चौसष्ट टक्क्यांनी, सहाशे चौसष्ट टक्क्यांनी. एच डी एफ सीचा तीनशे सत्याहत्तर टक्क्यांनी, अडाणी ग्रुपचा सहाशे ऐंशी टक्क्यांनी, एल एन टीचा तीनशे ऐंशी टक्क्यांनी, इन्फोसिसचा दोनशे सत्तेचाळीस टक्क्यांनी, आयसीआयसीआयचा दोनशे चाळीस टक्क्यांनी, आदित्य बिर्ला ग्रुपचा पाचशे सहासष्ट टक्क्यांनी, भारती ग्रुपचा दोनशे साठ टक्क्यांनी. मी छोटे छोटे म्हणजे दोनशे टक्केवाले वगैरे वाचतच नाही, आता पुढेच जातो. सन फार्मा आपल्या मुंबईची कंपनी, आपल्याला अभिमान असला पाहिजे, आपल्या मुंबईची कंपनी सन फार्मा यांचा रेव्हेन्यू किती टक्क्यांनी वाढला माहितीये? एक हजार पाचशे बावन्न टक्क्यांनी, एक हजार पाचशे बावन्न टक्क्यांनी. एव्हेन्यू सुपर मार्केट ही पण मुंबईवालेच आहेत, यांचा कितीने वाढला माहितीये? एक हजार एकशे सहासष्ट टक्क्यांनी. वेदांताचा चारशे टक्क्यांनी, हिंदुजा ग्रुपचा तीनशे शहात्तर टक्क्यांनी, गोदरेजचा चारशे नऊ टक्क्यांनी, टीव्हीएस ग्रुपचा पाचशे एकोणतीस टक्क्यांनी, आरजे कॉर्प ग्रुपचा एक हजार तेहतीस टक्क्यांनी. आता या सगळ्यांचे वाढले, यांच्यातल्या काही लोकांच्या तुलनेत तर तुम्ही सांगितलेला आकडा कमीच आहे. त्यामुळे जर आपली अर्थव्यवस्था विस्तारित होत असेल, आपल्याकडे गुंतवणूक येत असेल, आपल्या मुलांच्या हाताला काम मिळत असेल, तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे की रोज त्यांना धक्का मारला पाहिजे, रोज शिव्या दिल्या पाहिजे? अरे तुम्हाला चिंता नाहीये, तुमच्या पोराबाळाची तुम्हाला चिंता नाहीये, तुमच्याकडे काही कमी नाहीये, पण मला चिंता आहे त्या सामान्य मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातल्या व्यक्तीची, या मुंबईकरांची, ज्यांच्या मुलांच्या डोळ्यामध्ये स्वप्न आहेत, ती स्वप्न त्यांना पूर्ण करायची आहेत, पण ती स्वप्न पूर्ण करण्याकरता त्यांना देखील या ठिकाणी गुंतवणूक हवी आहे. ती गुंतवणूक त्यांना कोण देणार आहे हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा सवाल आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, मला फार उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. मी जर उत्तर द्यायला लागलो तर अनेकांना तोंड दाखवायला जागा राहत नाही, तुम्हाला माहिती आहे.